आता अर्थसंकल्पावरती चर्चा चालू आहे आणि विधान भवनाच्या सभागृहामध्ये, तर त्या चर्चेमध्ये मी पण सहभाग नोंदवला आणि विशेष करून शेतकऱ्यांचं मत मांडलं की दुधाला जो काही बाजारभाव भेटायला पाहिजे प्रति लिटर, शेतकऱ्यांची जी मागणी आहे ते किमान माझ्या मतानुसार पस्तीस रुपयापर्यंत का होईना अशी दुधाला पर लिटर बाजारभाव भेटायला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा जास्त दिला तर आनंदच आहे. त्याचबरोबर सोयाबीन आहे, कापूस आहे, कांदा आहे, या पिकांनाही जो हमी भाव किंवा बाजारभाव चांगला भेटायला पाहिजे, अनुदान भेटायला पाहिजे. शेतकऱ्याचा भात आहे, भाताला चांगला बाजारभाव भेटायला पाहिजे. कारण आपण मागं पाहतोय की मागच्या ज्या निवडणुकांमध्ये जो काही लोकसभेच्या अडचणी आल्या, तर मला वाटतं शेतीमालाचा किंवा दूध दराचा बाजारभाव हा एक मुद्दा होता आणि त्या दृष्टीनं मला वाटतं सरकारनं पाऊल उचललेले आहेत. आणि माझ्या दृष्टीनं आदिवासींचं जे नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याचं जे बजेट आहे, ह्या वेळेला आतापर्यंत चोपन्न वेळा आदिवासी किंवा जे बजेट मांडण्यात आलं त्यातलं आदिवासींचं बजेट नऊ पॉईंट पस्तीस जेव्हापासून वेगळं करण्यात आलं तेव्हापासून फक्त दोनदा हे बजेट वापरण्यात आलं होतं. आता तिसऱ्यांदा अजितदादा पवार साहेबांच्या काळामध्ये हे बजेट वापरण्यात आलंय. त्याचबरोबर आदिवासी जागतिक दिनाची नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आहे आणि त्यानिमित्तानं त्या दिवशी सुट्टी असावी ही पण मी मागणी केली आहे. मला खात्री आहे की त्या दृष्टीनं हे सगळं अंमलात येईल. सगळ्यात महत्त्वाचं आदरणीय अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जी शिंदे सरकारच्या काळातली जी योजना आणलेली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, ती मला वाटतंय सर्वसामान्य महिलांना सर्वांना न्याय देणारी आहे. कारण गरिबाच्या घरात त्या तीन हजाराची काय किंमत असते हे ह्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं नक्कीच येणारे प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना हा गरिबासाठी, सर्वसामान्यांसाठी खूप आनंददायी असणार आहे. कारण रेशन भेटते आता घरामध्ये दोन पाच हजार रुपये येणार आहेत म्हणून अजून चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्याच्या दृष्टीनं जी मुख्यमंत्री सहायता निधी दिला जायचा किंवा दुसरी महात्मा फुले जीवनदायी योजना होती, ती फक्त सुरुवातीला दीड दोन लाखापर्यंत होती, अडीच लाखापर्यंत, परंतु ती योजना आता पाच लाख रुपये करण्यात आली आहे. त्याच्यामुळं नक्कीच ज्या काही ऑपरेशन्स असतील किंवा बाकीचे आजार असतील यांच्यावर उपचार करायला खूप मोठं सहाय्य गोरगरिबांना भेटणार आहे. माझ्या दृष्टीनं हा अर्थसंकल्प युवासाठी आहे, महिला भगिनींसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे आणि गरिबापासून श्रीमंतापर्यंत आहे. त्यामुळं या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं आणि चर्चेत सगळीकडनं म्हणजे विरोधकांना प्रश्न पडतो का आता याच्यावर काय बोलायचं, मग ते जातीपातीचं राजकारण काढून काहीतरी कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याला जनता जुमानणार नाही आणि नक्की विकासाबरोबर आहे. धन्यवाद.